जालन्यातील गोंदी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जादूटोण्यासारखे कृत्य केल्याची घटना समोर आली आहे. जालन्यातील गोंदी येथील जिल्हा परिषद शाळेतील वर्गात बांगड्या, वाहिलेले हळद कुंकू आणि बाहुली शनिवारी आढळून आली आहे. हा धक्कादायक प्रकार पाहून नववीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी वर्गातून पळ काढला, तर या प्रकारामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान गोंदी येथील जिल्हा परिषद शाळेतील CCTV कॅमेरे देखील काही दिवसांपूर्वीच चोरीस गेल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी शालेय व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापकांनी जालन्यातील गोंदी पोलिसांना निवेदन दिलं असून अद्याप या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला नाही.
शुक्रवार दिनांक 13/12/2024 रोजी शाळा सुटल्यानंतर रात्री हा प्रकार घडला. ज्यावेळेला आम्ही सकाळी शनिवारी शाळा सुरू होण्यासाठी आलो आणि आमच्या शिपायाने दरवाजा उघडला, त्यावेळेस त्याला सगळा दरवाजा उघडल्यानंतर हा प्रकार त्याच्या निदर्शनास आला. त्याने आम्हा सर्वांना सांगितले. मग आम्ही शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सरपंच वगैरे इतर गावकऱ्यांना बोलून सगळ्यांना हा प्रकार निदर्शनास आणून दिला आणि नंतर पोलीस स्टेशनला जाऊन तशा प्रकारची निवेदन दिलं आणि त्यानंतर अजून 2 दिवस झालेत, अजून त्याच्यावर काहीही काय म्हणतात ना, कारवाई झालेली नाही.